दीदी नहीं मजा करो इंतजार करो. दीदी
तरी म्हटलं अजून कसं आपटलं नाही. नाचाचा प्रकार वाटत. वा,
मिस्टर प्रकाश मनोहर आहेत का?
कोण आहे? बत्तीस बावीस बत्तीस. ओ या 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 या. मी तुमचीच वाट बघत होतो.
म्हणजे
म्हणजे यायला उगाच नाही पक्या इथं घसरला, आपणही घसरलो असतो.
काय बघताय?
मला सांगून घ्या ना तुम्ही येणार म्हणून. येईल येईल नाही इतके येईल. वहिनीला ट्रीटमेंट द्यायला गेलं.
वहिनी? कुणाच्या वहिनी?
माझ्या, मी भालू म्हणजे भालचंद्र, लेडीज टेलर आहे. नजरेनं मापक घेतो. ही आपली स्पेशालिटी आहे. प्रकाश माझा जीवलग मित्र आहे. ही आणखी एक स्पेशालिटी. त्याची बायको ती माझी वहिनी, माझा मित्र माझी वहिनी.
त्यांचं लग्न झालंय?
हा,
मला नाही सांगितलं कधी.
कसं सांगणार, फार मोठी ट्रॅजेडी आहे. त्याची बायको वेडी आहे.
ओह, पोसोल.
Poor soul, whole and soul.
हां,
या ना, या ना. मी घेतो ना.
thank you.
महिनाभरासाठी राहायला आलात काय? बॅग बरीच जड आहे. एकदा मन मोकळं करून बोलताना बोलला माझ्याशी तो. मला तुमच्याशी लग्न करायचंय तो म्हणाला असं.
हां
आणखी कुणाजवळ मन मोकळं करून बोलणार तो?
असं म्हणाले ते?
चक्क म्हणाला ना.
मला कधी नाही सांगितलं त्यांनी.
नाही सांगितलं का तुम्हाला?
हां, फक्त काही सुचत नाही, आयुष्याचा प्रश्न आहे असं काहीतरी म्हणत होते ते.
हा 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 असं म्हणाला ना तो.
हो.
त्यातलाच भाग आहे तो.
हम्म.
भिडसचा स्वभाव आहे ना त्याचा.
हम्म.
वेड्या बायकोला घटस्फोट दिल्याशिवाय तुमच्याजवळ काय बोलणार तो? एथिक्स, मॉरल्स पाळायचे असतात ना.
हम्म. हम्म.
पाळणाऱ्यापैकी माणूस आहे तो.
किती दुःख मनात बाळगून आहेत बिचारे, तरी नेहमी हसत खेळत असतात.
केवढं <clears throat> स्वभाव ना त्याचा स्वभाव.
Very lovable fellow.
कोण?
ते
दीदी नहीं मजा करो इंतजार करो.
हा तो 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 तुम्हाला वॉच घ्यायचं असेल ना, तुम्हाला वॉच घ्यायचं असेल ना, चला लवकर.
दीदी नहीं मजा करो
तुम्हाला वॉच घ्यायचं असेल ना,
काय झालं तुम्हाला?
इंतजार करो.
मला काय झालं? तो तुम्ही प्रवास करून ना, मग थकला असाल.
दीदी नहीं मजा करो इंतजार करो.
चला चला चला, तुम्हाला वॉच घ्यायचं असेल ना.
प्रकाशाने घर किती सुंदर ठेवलंय.
हो ना, पण काय उपयोग आहे?
हम्म हम्म हं.
सहा बेडरूम, पाच बाथरूम आणि दोनच माणसं. आता तुम्ही चौथ्या,
दीदी नहीं
तिसरं कोण?
तिसरा तो हा
मजा करो इंतजार
हे गाते कोण?
काय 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 आतमध्ये कुत्र आहे,
करो. दीदी नहीं मजा करो इंतजार.
बुलडॉग आहे.
गावठी कुत्र आहे, इंदोरहून आणलेलं, चावर आहे.
हम्म हं.
बायका बघितल्या रे बघितल्या की त्यांचे कपडे वर पाडून काढतंय. पुरुषांच्या कपड्यावर तंगडी सुद्धा वर करत नाही. <laughs> जा तुम्ही आंघोळ करून घेता.
बर.
तुम्ही आता मला वाटलं की कोच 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 coach coach. तुम्ही आंघोळ केली नाही अजून? पाहिजे मी येतो तुमच्यावर. तुम्हाला भीती वाटते काय? हा जा जा जा.
नाही नाही नाही. प्रकाश आले की त्यांना सांगा. हा, मी आल्याचं.
काय सांगेन? हा ठीक आहे.
कोण? हा, काय कमाल आहे. हा, हा. आता दिसे दिसले. आता आता
दीदी नहीं मजा करो इंतजार करो दीदी। बड़ी आफत है भैया, इसमें बैग बदल गई। कोई बात नहीं। हाय दीदी नहीं मजा करो इंतजार करो.
ए, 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 हा तिचे कपडे घालून गोंधळ घालणार बहुतेक. जाऊ दे जायला, आपल्याला काय करायचंय. आली का? हा कोण आली वाटतं. हा कोण? शीला आली का? आली आली. मी तिला समजावून सांगितलेलं आहे.
गुड,
तू आपल्या वेड्या बायकोला ट्रीटमेंट द्यायला गेलं हे मी तिला समजावून सांगितलेलं आहे.
Very good. मित्र असावा तर असा.
प्रश्नच नाही.
काय चुटकी सारखी गणित सोडवलेस रे तू.
नेहमीची सवय ना.
हे आणखी काय म्हणाली रे?
Very lovable fellow.
Yes, तू आहेसच तसा.
मला नाही तुला म्हणाली असं. आता वर गेले, आंघोळ करते, बहुतेक त्या संभाजीच्या नावानं असेल. Hi darling.
ए?
हाय हाय.
अरे शीला,
मग
शीला मग ती कोण?
ये ना ये ना.
तुझी बायको कुठे रे?
माझी बायको,
हा
बायको.
हा हा
त्याची बायको म्हणजे आमची वहिनी. वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंटसाठी गेली आहे.
काय ती वेडी आहे प्रकाश?
हो हो हो.
अरे अरे अरे, हो सर.
अगदी सेंट पर्सेंट वेडी आहे, म्हणून तुम्हाला घटस्फोटावर थांबावं लागेल. त्यानंतर प्रकाश तुमच्याशी लग्न करेल. सॉरी,
आपण
मी भालू आहेस काय?
भालू. अरे हो शीला, हा माझा मित्र भालू.
How do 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 do.
हा
तू लग्नाच्या निर्णयापर्यंत तरी आलास. आता लग्न चार सहा महिने लांबणीवर पडलं तरी हरकत नाही.
तुम्ही चार सहा महिने हॉटेलात का जाऊन राहत नाही?
हा हा.
हा
अहो, तो संभाजी माझा जीव घेईल.
हाय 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 भाई साहब, मलिका है तरन्नुम.
हाय.
हाय,
बड़ी आफत है भैया.
क्यों क्या हो?
अरे आपल्याशी कुणी पहचानच करून देत नाही.
मी शीला, मी मॉडेलिंगचं काम करते.
हाय, मैं मैं मोहन, फिलहाल तो कुछ नहीं कर रहा हो.
हम्म हम्म हो.
क्या रहने का इरादा है क्या? वाह भाई साहब, दीदी बाहर शीला अंदर. हाँ, दीदीच्या वेडपटपणाला तुम्ही कंटाळला असाल. <laughs> कोई बात नहीं, माफी चाहता हूँ. आपकी अलमारी में एक क्वार्टर पड़ी थी, आपकी इजाजत के बगैर मैंने चढ़ा ली है. आ, अब आगे का इंतजाम करने के लिए मैं चला. ए, दीदी नहीं मजा करो इंतजार करो, हाय दीदी नहीं मजा करो इंतजार करो.
दीदी नहीं मजा करो, इंतजार करो. टे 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 टे.
चला.
चला आलो, थांब जरा आलो. बॅग घेतलीत ना?
हो घेतली.
प्रकाशचं काय होणार काय कळत नाही. त्याची बायको वेडी आणि बायको तर बायकोचा भाऊ पण वेडा आहे हो.
आता मी आली आहे ना.
भाल्या इथं कडमडला असणार. भाल्याच्या पोटात कधी काय राहत नाही. आता दीपाला काहीतरी भलत सलत सांगत बसेल. हे भाल्या, अरे तुझ्या नादाला लागून हा टाइम बॉम्ब मी घरात आणून ठेवलाय. बाबा भाल्या, अरे कोण आहे ती?
तेच मी विचारतो, ती मुलगी कोण?
ते आम्हाला कळल्यावर तुम्हाला सांग. अरे मार्तंडराव तुम्ही
हो,
के केव्हा आलात?
तुम्ही त्या की होल मधून बघत असताना
तुम्ही पण अगदी नेमक्या वेळेला येता. चहा घेणार का चहा?
मी चहा घ्यायला आलो नाही. दीपानं इंदूरला जाताना मला बंगल्यावर लक्ष ठेवायला सांगितलं, मी ठेवलं तर वरच्या खोलीत आंघोळ करत असलेली मुलगी मी पाहिली.
हम्म. मुलगी पाहिली?
हो,
आम्हाला नाही कधी दिसली, तुला दिसली का रे?
कधीच दिसत नाही.
तेरा द्या, ती मुलगी कोण?
ती भाल्याची बहीण. हा हा हा,
यांची बहीण? पण तुमची बायको माहेरी गेल्यावर नेमकी कशी आली?
सहज सहज फिरत फिरत आली आपली.
फिरत फिरत आणि आले तर आले आले आंघोळ करून जाते.
फिरत फिरत.
हा ती आंघोळ करते याच्यावर असं.
माझा विश्वास नाही नाही तुमच्यावर. मी खात्री करून घेईन आणि ती मुलगी इथून गेल्यावर मगच जाईन.
हम्म. नाही मी काय म्हणतो मार्तंडराव, नाही नाही
अंगाला हात लावू नका, मी मुलगी नाही आणि आंघोळही करत नाही.
तू तिकडचं बघून घे, मी इकडे बघतो काय ते. ते काय मार्तंडराव, मार्तंडराव तुम्हाला ऐकून घे बघा.
बसा.
मा आयला तडकलं वाटतं.
पुन्हा अंगाला हात?
<laughs>
काय काय
बसा.
तुम्ही बसा.
अरे देवा, आता मात्र मी मेलो. अरे घर आहे की खानावळ?
खरं म्हणजे मार्तंडराव तुमचा नवीन पिढीवर विश्वास असायला पाहिजे.
माझा नवीन पिढीवर विश्वास नाही आणि तुमच्यावर तर अजिबात नाही.
नाही
एक चकार शब्द बोल नका.
तुझ्या प्रत्येक सुखदुःखात मी सहभागी होणार आहे.
है ना, बाहेर जाऊन बघ, तो खवीस मार्तंडराव डोल ठोकून बसलाय, हालायला तयार नाही गाढव.
हम्म. इथं या घरात?
मग
बाय the way तुम्ही कधी जाणार?
हा,
काय खाणार?
काहीही नाही.
हे का पदार्थ झाला?
नाही, तुम्ही इथे काय शेण खाता ते बघणार.
हा नाही म्हणजे आपल्या म्हणजे थालीपीठ किंवा साबुदाण्याचा चिवडा किंवा बटाट्याचा चिवडा, निदान सुंठ घातलेला चहा तरी.
बडबड करू नका, सोट्याने टाक्याचा विचका करीन.
कोण बडबड करतो? विचका म्हणजे भेजा का चुंबर
हो,
हाय छुमछुम.
याला
मी छुमछुम नाही, मी मातणराव.
ओ
अरे
काय झालं?
ही म्हणजे ही आणखी कोण? म्हणजे ही ती नाही, नाही नाही ती म्हणजे मी आंघोळ करताना पाहिली ती नाही, ती अशी होती.
ही ही आपली म्हणजे हा
अय्या, म्हणजे या वयात तुम्ही आंघोळ करताना मुली पाहता?
मी आंघोळ करताना नाही, ती आंघोळ करताना मी तिला पाहिली.
अरे वा, नाही चांगलं आहे ना हे.
का वा काय?
इतक्या लहान वयात हे कसले धंदे मालत्या?
ए ए ए ए बाया अंग कशी येऊ नको.
हम्म
ए माझा ए काय ए काय कराल मी?
काय कराल? हम्म.
काठी काठी
ए तोंडाजवळ तोंड काय? अरे बापरे,
टोपी राहिली, खालचा माणूस गेला.
का कोण आहे?
ए टोपी दे.
नाही देणार.
ए टोपी दे ना माझी.
हं, देणार नाही जा. नाही देणार.
ए टोपी दे, टोपी दे, टोपी दे, टोपी दे.
नाही देणार. देणार नाही. नाही देणार. नाही देणार. नाही देणार.
टोपी देऊन टाका.
घे. अ, हं. आली.
वा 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 वा. ए टोपी दे ना.
नाही देत.
One two three come on. Martand हळूहळू पुढे सरकत आहे.
ये घे टोपी.
मार्तंडाची टोपी मध्ये पडलेली आहे. शिलाजी या शिलाजी हळू मार्तंड शिलाजी पाठलाग करतायत.
आ, आले पकडले.
पळता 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 शिला शिलाजी
आले
घेतली की नाही? घेतली की नाही?
शिलाजी हुर मारतायत,
एक.
घेतली.
मार्तंड हुर खातायत.
अरे
चला पळा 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 पळा, मागून घ्या, मागून मागे या, मागे या. काठी सकट मार्तंड पळतायत.
सोड. नाही नाही नाही.
शिलाजी मागून पळला, काठी पडलेली, काठी पडलेली, काठी काठी शिलाजीने काठी उचलली आणि
राजा भिकारी माझी टोपी घेतली.
घर पडतं वाटतं.
राजा भिकारी माझी टोपी घेतली. राजा भिकारी.